नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसे कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल. आवक आलेली एकोणवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली तीन हजार एकशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासूर स्टेशन. आवक आलेली दहा हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे अठ्ठावीस रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवडा. आवक आलेली तीन हजार तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली एक हजार पाचशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड. आवक आलेली पाच हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल. आवक आलेली दहा हजार पाचशे छप्पन पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल. आवक आलेली सहाशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे सदतीस रुपये, कमाल दर भेटले बाराशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल. आवक आलेली नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल. आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.